हा, राव का, ए. भारी वाटतं रे.
अरे वा.
ओय, अगे.
उद्या करणं पडलंय. पण ही सारी रोषणाई कुणाची?
अगे, अगे.
माझ्या प्राणेश्वरांच्या. ते केव्हा येतील आणि त्यांच्या चरणाचे धुलिकण मस्तकी केव्हा चर्चित करीन असंच झालंय. खरंच बाई. पण पहा ना, गेलं स्त्री जातीचं जीवन मात्र वेगळं. बालपणचे दिवस आठवत आहे. बालपणचे दिवस मात्र फारच वेगळे होते. मैत्रिणींसंगे खेळ खेळायचे. पण जसजसे मी तारुण्यात पदार्पण केलं, योग्य वेळ येताच बाबांनी माझं लग्न ठरविलं. लग्नाच्या बोहल्यावरती मी उभी राहिले. माझ्या दोन हातांनी 10 बोटांनी प्रेमाची प्रेममालिका त्यांच्या कंठात अर्पण केली. सप्तपदी चालून उंबरठ्यावरचं माप ओलांडून मी अंतर्घरात आले ना, अगदी त्या दिनापासून आतापर्यंत विचार केला असेल तर चारही सुख मला प्राप्त झाली. माझ्या जीवनात काहीच कमी नाही, कशाचीही न्यूनता नाही. 10 तासी नोकर चाकर. पण पहा ना, लग्न झाल्याच्यानंतर मात्र प्रत्येक स्त्रीला वाटते की आपल्या मांडीवरती मूल खेळावं, मुलाचे बोबडे बोल ऐकावे, अंगणात धावणारी ती तुडतुडी पावले. पण खरोखरच ज्या देवतेची मी आतापर्यंत भक्ती केली, खरंच त्या भक्तीचं श्रेय म्हणून आज मी सुद्धा आई झाले. खरंच. वा, अरे वा, अरे लबाडा, येणार आहे तुझे बाबा, पण का रडतोयस तू? रडू नको. हो ना, येतील. पहा ना, माझा बाळसा किती भाग्यवान आहे. कारण ज्यावेळी राजकर्ते परकीयांच्या आक्रमणासाठी हल्ले जाण्यासाठी गेले, त्याच वेळी त्यांना जयाची प्राप्ती झाली. आणि म्हणूनच मी सुद्धा माझ्या बाळाचं नाव जय असं ठेविलं. खरंच बाई. अरे पण तू का? नाट्यरसिको दीपक पाडावे यांनी माझ्या कलावंताचा गौरव आणि बाबा आले.
अंगाई.
बाळा नीट ना रे. बाळा नीट रे.
पुढे म्हणा सर.
माझ्या बाळा प्रसवून, तिला जन्म दिला प्रसवून. आता झाले तुझ्यामुळे आई. बाळा रे, माया रे. माया ममतेने म्हणते मी गीत रे, माया ममतेने म्हणते मी गीत रे, माया ममतेने म्हणते माझ्या बाळा बाळा.